लग्नानंतर कोणालाही तू विचारलंस तरी त्याच्याकडे उगाचच केलं लग्न, म्हणजे जो ते एक म्हण आहे की शादी के लड्डू जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए, तर तसं आहे ते.
हम्म.
अ, इतकी वर्ष एकमेकांना ओळखतोय लहान असल्यापासून की अ, ते ग्लॅमर आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायला लागतो, अ, ते टिकून ठेवावं लागतं, ते शोधायला लागतं आणि अ, ज्याला आपण म्हणू की सातत्याने आता ती सुद्धा तिच्यामध्ये अनेक बदल घडवण्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करत असते, मी सुद्धा मला जसं जमेल तसं प्रयत्न करत असतो.
हो.
त्यामुळे अ, आपल्या जोडीदारासाठी आपण सतत नवीन असलं पाहिजे, ताजंतवानं असलं पाहिजे, अ, विचारांनी, अ, मनानी.
हम्म.
आणि हा प्रयत्न मला असं वाटतं टिकून आपण ठेवला तरच त्या नात्यातलं ग्लॅमर टिकून राहतं. की ज्या गोष्टी आपल्या हातातच नाही आहेत बदलणं, त्या गोष्टींच्या पाठीमागे आपण आपल्या आयुष्यातला अनेक वेळ, अ, महत्त्वाचा वेळ आपण खर्च करतो, आपली शारीरिक मानसिक ताकद खर्च करतो आणि आपल्या नंतर लक्षात येतं की हे आपल्या हातातच नाही आहे. आणि आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत ज्या आपण बदलू शकतो त्या आपण न करता ज्या बदलू शकत नाही त्याच्या पाठीमागे जास्त शक्ती खर्च करतो.
एक्स
या
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathi वर. Alibaba आणि चाळीशीतले चोर या सिनेमाच्या निमित्ताने माझ्यासोबत अभिनेता Subodh Bhave आहे. कसा आहे दादा?
मस्त.
बरं, गेल्या वेळेलाच रेड कार्पेटवर आपलं बोलणं झालेलं आणि या सिनेमाबद्दल आपण थोडीशी चर्चा केली होती. तर तुला एक सांगायचंय बरं, आता चाळीशीतले चोर वगैरे आपण बोलतोय, तुझ्या चाळीशी विषयी वगैरे चर्चा होत्या, पण अं, आत्ताही आपल्या इंटरव्ह्यू मधले अं, जे काही किस्से आहेत ते कट करून लोक द बॉईजच लावतायत.
हम्म.
म्हणजे तू अजूनही <laughs> प्रेक्षकांसाठी बॉईज याच ह्याच्यामध्ये आहे.
<laughs>
सो चाळीशी मध्ये असून सुद्धा आपलं असं तरुणपण किंवा मी आहे चाळीशीत बाबा, पण माझ्यातलं जे काही तरुणपण आहे ते मी जपलंय, हे काय आहे म्हणजे?
मला असं वाटतं की आपल्याकडे अजूनही चाळीशीला तरुणपणच म्हणतात, कारण खऱ्या अर्थाने अनेक लोकांचं करिअर चाळीशी नंतर सुरू होतं.
हो. हम्म.
अं, पहिले काही वर्ष स्वतःला तपासण्यात जातात, अनेक नवीन नवीन अनुभव आपण गाठीशी बांधत असतो आणि याच्यातनं थोडंसं शहाणपण यायला सुरुवात होते चाळीशी नंतर आणि त्याच्यानंतर एक वेगळ्या प्रवासाची सुरुवात होते. अनेक लोक जे खरोखर मोठी लोक आहेत ते वयाच्या चाळीसाव्या वर्षाच्या आधीच खूप सारं काम करून हे जग सोडूनही निघून गेले, त्याच्यामुळे अशी उदाहरणं आहेत.
हम्म.
पण बऱ्याच वेळेला चाळीशी मध्ये आपल्याला चष्माही लागतो, अनेक बदल आपल्यात घडत असतात, त्याला चाळीशी असंच म्हणतात चष्म्याला, की जिथे आपल्याला पहिल्यांदा लक्षात येतं की आपल्याला आता अक्षरं नीट दिसत नाहीत, आपल्याला आता चष्मा लावायला लागणार आहे.
<laughs>
तर ह्या सगळ्या गोष्टींची तुमच्या शारीरिक बदल व्हायला लागतात, तुमच्यात मानसिक बदल व्हायला लागतात, अं, एक प्रकारचं जग तोपर्यंत बऱ्यापैकी तुमचं बघून झालेलं असतं आणि यापुढे बघणाऱ्या जगाला सामोरं जाण्याची ताकद तुमच्यात आलेली असते. अशा अनेक गोष्टींच्या बरोबर म्हणजे पन्नाशीपेक्षा सुद्धा चाळीशी खूप महत्वाची आहे, कारण अं, त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने तुमच्या शरीरात मनामध्ये अनेक बदल व्हायला सुरुवात झालेली असते.
अच्छा, बरं, तुमच्या हातामध्ये पाटी आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलंय गुन्हा आहे की तुम्ही विवाहित आहात.
हम्म.
आम्हा पंचवीशीतल्या तरुणांचं असं असतं की अविवाहित असणं साधारण गुन्हा समजला जातो. तुमच्या वेळेला विवाहित, मग करायचं काय माणसाने? विवाहित असावं की नसावं, काय म्हणजे का गुन्हा आहे?
नाही, नाही, अर्थात ज्याच्यात मला असं वाटतं की हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
<laughs>
ज्याला ज्याला एकटं राहावंसं वाटत असेल त्यांनी एकटं राहावं, ज्याला लग्न करावंसं वाटत असेल त्यांनी लग्न करा.
पण साधारणपणे लग्नानंतर कोणालाही तू विचारलंस तरी त्याच्याकडे उगाचच केलं लग्न, म्हणजे जो ती एक म्हण आहे की शादी के लड्डू जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए, तर तसं आहे ते.
हम्म.
जोपर्यंत त्याचा आपण अनुभव घेत नाही तोपर्यंत त्याच्यातली गंमत आपल्याला कळत नाही.
बरं, आपल्या ट्रेलरमध्ये असं म्हटलंय की नवरा बायकोच्या नात्यामधलं ग्लॅमर याच्यावर चर्चा झाली. म्हणजे आता पण ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या नवरा बायकोंचं नातं जे असतं ते कसं असतं रे? म्हणजे तुझं आणि मंजिरी ताईचं तुमचं कसं आहे? ती मैत्री ती टिकून ठेवली आहे किंवा त्यातलं ग्लॅमर कसं जपलंय तुम्ही?
आम्ही इतकी आता एकमेकांना इतकी वर्ष एकमेकांना ओळखतोय लहान असल्यापासून की ते ग्लॅमर आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न करायला लागतो, ते टिकून ठेवावं लागतं, ते शोधायला लागतं.
हो.
आणि ज्याला आपण म्हणू की सातत्याने आता ती सुद्धा तिच्यामध्ये अनेक बदल घडवण्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करत असते, मी सुद्धा मला जसं जमेल तसं प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या जोडीदारासाठी आपण सतत नवीन असलं पाहिजे, ताजंतवानं असलं पाहिजे विचारांनी, मनानी.
हम्म.
आणि हा प्रयत्न मला असं वाटतं टिकून आपण ठेवला तरच त्या नात्यातलं ग्लॅमर टिकून राहतं.
मला आपल्या ट्रेलरमधलं एक वाक्य खूप आवडलं की पंधरा वीस वर्षांनी आपण मरणार आहे हे माहिती आहे, तरी पण आपण खूप कॉम्प्लिकेट करून ठेवतो सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म.
हे एक लेट पण थेट रिअलायझेशन आहे किंवा एक रियालिटी चेक आहे.
हम्म. हम्म.
तुला तुझ्या आयुष्यामध्ये असा एखादा रियालिटी चेक मिळालाय की मी बाबा आपल्याला जाग येते ना अचानक, तसं झालंय एखादा रियालिटी चेक की मी यावर बिलीव्ह करतो?
मला झालंय वाटण्यापेक्षा सुद्धा एक कालांतराने आपल्याला सगळ्यांनाच होतं की ज्या गोष्टी आपल्या हातातच नाही आहेत बदलणं, त्या गोष्टींच्या पाठीमागे आपण आपल्या आयुष्यातला अनेक वेळ, महत्वाचा वेळ आपण खर्च करतो, आपली शारीरिक मानसिक ताकद खर्च करतो आणि आपल्या नंतर लक्षात येतं की हे आपल्या हातातच नाही आहे. आणि आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत ज्या आपण बदलू शकतो त्या आपण न करता ज्या बदलू शकत नाही त्याच्या पाठीमागे जास्त शक्ती खर्च करतो.
<laughs> खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. खूप साऱ्या शुभेच्छा या चित्रपटासाठी सुद्धा आणि येणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.